नमस्कार सर्वांना. 100% अनुदानित शाळा शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. पाहिजेत मानश्री शैक्षणिक व कृषी संस्था अल्पभाषिक नंदुरबार गुजर ऑब्लिक गुजराती संस्थेतील मराठी माध्यम 100% अनुदानित दोन्ही शाळेतील खालीलप्रमाणे पदे भरणे आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी 100% अनुदानित दोन्ही शाळेतील पदभरती करण्यात येत आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव किंवा पद शिक्षण सेवक, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता D.Ed. सर्वच पदासाठी वेतन श्रेणी आहे शासकीय नियमानुसार. अनुक्रमांक 2, पदाचे नाव शिक्षण सेवक, एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता BA, B.Ed, Hindi, इंग्रजी. त्यानंतर अनुक्रमांक 3, शिक्षण सेवक, पदाचे नाव, एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता BSc, B.Ed. विषय दिले आहे मॅथ्स, फिजिक्स. त्यानंतर अनुक्रमांक 4, पदाचे नाव शिक्षण सेवक, एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता BPEd. Information सूचना: TET, teacher eligibility test, शिक्षक पात्रता परीक्षा पास असल्यास प्राधान्य. उमेदवारांना ही परीक्षा पास असल्यास प्राधान्य देण्यात येईल. मुद्दा क्रमांक 2, तरी इच्छुकांनी शैक्षणिक कागदपत्रे, एज्युकेशनल डॉक्युमेंट्स, अर्ज, अप्लिकेशन, फोटो सहित 5 ऑक्टोबर 2025 रविवार रोजी सकाळी 9:30 वाजता खालील पत्त्यावर मुलाखतीस हजर राहावे. तरी उमेदवारांनी, जे कोणी उमेदवार आहे इच्छुक, अशा इच्छुक उमेदवारांनी आपले शैक्षणिक कागदपत्रे, अर्ज, ॲप्लिकेशन, फोटो, त्यावर फोटो लावून अर्जावर हे सर्व कागदपत्रे घेऊन 5 ऑक्टोबर 2025, मुलाखतीचा दिवस आहे रविवार, रोजी सकाळी 9:30 वाजता खाली दिलेल्या पत्त्यावर मुलाखतीस, इंटरव्ह्यूला हजर राहायचे आहे. पत्ता मुलाखतीचा: सोनिया गांधी माध्यमिक विद्यालय, राजपूत लॉनच्या बाजूला, बायपासला लागून, लॉ कॉलेजच्या मागे, नंदुरबार, तालुका नंदुरबार. जाहिरात क्रमांक 2, शिक्षण सेवक पाहिजे. दी प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटी अल्पसंख्याक संस्था संचलित दी प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटी उर्दू प्रायमरी स्कूल, सोलापूर. मित्रांनो, ही जाहिरात सोलापूर जिल्ह्यातील आहे. या शासनमान्य 100% अनुदानित अल्पसंख्याक उर्दू प्राथमिक शाळेत खालील पदे त्वरित भरावयाची आहेत. तर मित्रांनो, दिलेल्या 100% अनुदानित अल्पसंख्याक उर्दू प्राथमिक शाळेत खाली दिलेले पद भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 1, शैक्षणिक पात्रता HSC D.Ed, 12वी D.Ed, TET, teacher eligibility test paper 1 किंवा 12वी D.Ed, CTET, central teacher eligibility test, केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 1 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. विषय, सब्जेक्ट सर्व विषय. पदाचे नाव शिक्षण सेवक अनुदानित ग्रँटेड. पदसंख्या एकूण तीन जागा भरण्यात येत आहे शिक्षण सेवक या पदाच्या. इन्फॉर्मेशन सूचना: पात्र इच्छुक उमेदवारांनी दिनांक 5/10/2025 म्हणजेच 5 ऑक्टोबर 2025, वार रविवार रोजी सकाळी 9 वाजता मूळ व झेरॉक्स कागदपत्रासह, म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंट्स व त्या ओरिजिनल डॉक्युमेंटच्या झेरॉक्स प्रतीसह किंवा कागदपत्रासह स्वखर्चाने खाली दिलेल्या पत्त्यावर उपस्थित राहावे. तर उमेदवारांनी दिलेल्या तारखेला, दिलेल्या दिवशी, दिलेल्या वेळेत आपले मूळ कागदपत्र म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि त्या डॉक्युमेंटच्या ओरिजिनल डॉक्युमेंटच्या झेरॉक्स प्रतीसह, कागदपत्रासह स्वखर्चाने उमेदवारांनी खाली दिलेल्या पत्त्यावर उपस्थित राहायचे आहे मुलाखतीसाठी. The Progressive Education Society, Urdu Primary School, Solapur, 229 L, दक्षिण सदर बाजार, सोलापूर. तर हा ॲड्रेस आहे मुलाखतीचा. अध्यक्ष, the Progressive Education Society, Solapur.